हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज अशा ठिकाणी आलेलो आहे की ज्या ठिकाणी पूर्वी खूप सारी शेती केली जायची, आता मात्र हे गाव आहे ते कोणत्याही प्रकारची शेती करत नाही. तर मी माझ्या पाठीमागे बघाल तर पूर्णपणे ही खलाटी होती, म्हणजे बघा सगळी पडीक आहे, कोणत्या कुठेही शेती केलेलं शेत म्हणजे पेरलेलं दिसत नाही, पूर्णपणे खाली आहे. पूर्वीच्या काळी भात, नाचणी, वरी म्हणजे खंडीने पिकवली जायची, मात्र आज मात्र ह्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची शेती केली जात नाही. तर हे गाव कोणतं आहे तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, त्याची कारणं काय आहेत त्याबद्दल सुद्धा माहिती घेऊ. तर व्हिडिओ पूर्ण पहा, चला तर बघूया. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे जी बघताय ना ती खलाटी आहे आमच्याच गावची. तर मित्रांनो, माझं गाव आहे शेवरे आणि माझं नाव आहे विनय महाडिक. तर माझं गाव मंडणगड तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. छोटंसं गाव आहे, परंतु पूर्वीच्या काळी ही जी पूर्ण खलाटी दिसते अक्षरशः हिरवीगार असायची आणि माणसाने पूर्ण भरलेली असायची. आज मात्र एक माणूससुद्धा नाही आहे आणि इथे कोणत्याही प्रकारची शेतीसुद्धा नाही आहे. तर ही माणसं कुठे गेली? तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आता कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये एक समस्या आहे की लोकं आपापले म्हणजे कुटुंब घेऊन आहे ते मुंबईला किंवा शहरांमध्ये चाललेले आहेत. तर इथे या कोकणामध्ये आपल्या या छोट्याशा गावामध्ये कोणत्याही प्रकारचं रोजगाराचं पर्याय नसल्यामुळे गाव सोडून आहे ते मुंबईला जात असतात आणि त्यामुळे आता कोणीही शेती करत नाहीत. आता गावाला जे लोकं आहेत ती 50च्या ज्यांचे वय आहे ते 50 पार केलेली लोकं आहेत आणि ती पूर्वीच्या काळी तरुण असताना शेती करायची. आता मात्र त्यांच्यानी शेती होत नाही आणि त्यांची जी मुलं आहेत ती सगळी आता आपल्या कुटुंबासह मुंबईला राहतात. तर त्यामुळे ही शेती आहे ती पडीक राहिलेली आहे. तर ही शेती पडीक राहिली तर राहिली, मात्र आपल्याकडे एक दुसरी मोठी समस्या की लोकं आहेत ते जागासुद्धा विकत आहेत. जी यंग जनरेशन आहे, 20 वर्षाच्या पुढील जे वय वर्ष असणारी मुलं मुली आहेत, तर आता या आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ही जी असणारी शेती आता त्यामध्ये पारंपरिक भात शेती तर आपण करू शकत नाही. व्यापारीदृष्ट्या विचार केला पाहिजे की या शेतांमधून या आपल्या गावाकडे असणाऱ्या जागेमध्ये कोणतं पीक घेतलं तर आपल्याला त्यातून उत्पन्न मिळू शकेल. तर याचा विचार प्रत्येक यंग जनरेशनने केला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारची आपली जी जागा आहे ती विकता कामा नये. तर आता ही जी परिस्थिती आहे ती फक्त आमच्याच गावाची नाही तर कोकणातील बऱ्याच गावांची ही परिस्थिती आहे की कोणत्याही प्रकारची आता शेती होत नाही. तर शेती आहे ती पडीक आहे आणि पडीक असल्यामुळे लोकं विचार करतात की अशीच पडीक राहण्यापेक्षा विकून टाकूया. तर ही मोठी समस्या आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे जवळची दोन गावं आहेत, एक आंबवली आणि दुसरं म्हणजे तोंडली. तर या दोन गावांनी मी त्या बघितलेलं आहे की त्या गावांमध्ये म्हणजे असा निर्णय झालेला आहे की आपली जमीन आहे ती कोणत्याही प्रकारे कोणालाही विकायची नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक गावाने जर निर्णय घेतला तरच ही जमीन आहे ती आपल्याकडेच राहू शकेल. तर मित्रांनो, आपण मात्र आता शेती करणं सोडून दिलेलं आहे. तर याचा फायदा आहे ना मुंबईतील जे पैसेवाले गुजराती मारवाडी लोक आहेत ते घेत आहेत. तर ते इकडे गावाकडे आपल्या गावांमध्ये जागा खरेदी करतायत आणि आपण मात्र मुंबईला चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल की आजूबाजूला कित्येक गावांमध्ये मोठमोठ्या बागायती केलेल्या आहेत. तर त्या स्थानिक लोकांच्या नसून अशाच मुंबईतील किंवा पुण्यातील एखाद्या मारवाडी, गुजराती किंवा अन्य कोण्या लोकांच्या आहेत. तर त्या स्थानिक लोकांच्या झाल्या पाहिजेत. तर मला वाटतं की आपण आपलं कुटुंब घेऊन आहे ते शहरांमध्ये जातो, नालासोपारा, विरार अशा ठिकाणी जाऊन आपल्या फॅमिलीसोबत आनंदाने राहतो. मात्र आपण इकडच्या जागा विकून तिकडे चाललेलो आहोत. तर असं न करता आपणच दरवर्षी आपली जी जागा आहे त्यामध्ये थोडी थोडी झाडं लावून आपणच आपली जागा आहे ती डेव्हलप केली पाहिजे असं मला तरी वाटतं. जर मित्रांनो हे जागा विकणं जर थांबलं नाही तर मात्र आपणच आपल्या गावामध्ये परके झाल्याशिवाय राहणार नाही. तर आताच मे महिना गेला, तुम्ही सगळेजण आपल्या गावाला आला होतात, आपल्या गावाकडे येऊन मस्तपैकी एन्जॉय करून आता मुंबईला गेला असाल. तर तुम्ही गावाला आल्यानंतर आजूबाजूला तुम्ही बघितलेच असेल की काही गावांमध्ये आहे ती जी बागायती फुलवलेल्या आहेत काजू आंब्यांच्या, तर ते लोक बाहेरचे येऊन इथे शेती करतायत, आंबा काजू करतायत. तर आपण मात्र आपल्या जागा विकून आहे ते शहरांमध्ये चाललेलो आहोत. तर याचा परिणाम पुढे काय होईल याचा विचार आपण करत नाही. तर याची झळ आता थोडी थोडी म्हणजे बसायला लागलेली आहे, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतोय अक्षरशः. काही वर्षांनी म्हणजे अजून 10 ते 15 वर्षांनी याची झळ एवढी बसेल, प्रत्येकाला बसणार आहे. तर त्यावेळी मात्र आपल्याला पश्चाताप केल्याशिवाय दुसरं काहीही उरणार नाही. तर आताच आपण जागरूक झाले पाहिजे आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर याकडे सरकारने सुद्धा गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. जे स्थानिक आमदार किंवा खासदार असतात तर यांनी हा प्रश्न आहे तो सभागृहामध्ये मांडला पाहिजे असं मला वाटतं. कारण बघा, गावाचे गावं ओस पडतायत, खलाटीचे खलाटी खाली पडीक पडलेले आहेत. तर हे असं का होतंय? असं ज्या स्पेसिफिक एरियामध्ये होतंय तर ते जिल्हे किंवा तालुके, तर या तालुके जिल्ह्यांचा म्हणजे सर्वे केला पाहिजे. आणि अशा प्रकारे गावं गावं का ओस पडतायत, खलाटी खलाटी अशा का पडीक राहत आहेत, जमिनी अशा का विकल्या जात आहेत, तर याचा विचार गांभीर्याने सरकारने सुद्धा केला पाहिजे. आणि जर हे आता थांबलं नाही तर परिस्थिती अक्षरशः हाताबाहेर गेलेली असेल. तर सरकारने अशी जी जे विभाग आहे किंवा असा जिल्हा आहे, तालुके आहेत, तर अशा जिल्ह्यांसाठी स्पेसिफिक त्या जिल्ह्यांसाठी अशी योजना राबवली पाहिजे की जी स्थानिक तिथले जे गावकरी आहेत त्यांना त्या गावामध्येच काहीतरी रोजगाराचं साधन निर्माण झालं पाहिजे. अशा प्रकारे जर योजना पुढे राबवली तरच हे कुठेतरी थांबू शकेल, नाहीतर हे जे असंच चालू राहिलं तर काही वर्षांनी ही परिस्थिती एवढी बिघडलेली असेल की त्याच्यावरती उपाय आपल्याला करता येणार नाही आणि मग मात्र आपण काहीही करू शकत नाही. तर हे आत्ताच आपण प्रत्येकाने जागरूक होऊन थांबवलं पाहिजे. जी यंग जनरेशन आहे त्यांनी थोडा विचार केला पाहिजे आणि कुठेतरी हे थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मी मगाशीच म्हटलं की माझ्या माहितीप्रमाणे दोन मी गावं सांगितले आहेत, आंबवली आणि तोंडली.
तर त्या गावांप्रमाणे जे जमिनी विकण्याला प्रतिबंध कायदा त्यांनी गावामध्ये लागू केलेला आहे. तर अशा प्रकारचा कायदा म्हणजे तुमच्या गावामध्ये झालेला असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा की आमच्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचा कायदा झालेला आहे. मला तरी वाटतं की अशा प्रकारचा कायदा प्रत्येक गावाने केला पाहिजे आणि तरच कुठेतरी याला प्रतिबंध बसेल. तर तुम्ही मित्रांनो आता पाहताय की मे महिन्यामध्ये गाव अक्षरशः पूर्ण भरलेलं असतात कोकणातील. मात्र आत्ता जी परिस्थिती आहे ना, अक्षरशः गावामध्ये जर 100 घरं असतील तर 100 घरांपैकी 50 घरी उघडे असतात आणि उघडी असलेली घरं जी असतात त्यामध्ये सुद्धा एक किंवा दोन माणसं असतात आणि तीसुद्धा वयस्कर. अशा प्रकारे ही कोकणातील प्रत्येक गावांची ही परिस्थिती आहे. तर हे थांबवण्यासाठी कोणत्या प्रकारचे उपाय केले पाहिजेत, तर तुम्हाला काय वाटतं, तर त्याबद्दलची जी काही तुमची प्रतिक्रिया आहे त्या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या गावच्या ग्रुपवरती नक्की शेअर करा. तर नक्की यावरती विचार करा आणि आपल्या कोकणाला नक्की वाचवा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा. चला तर बाय.